बघा, जे गोहे आश्रमशाळेत समजा जेवणा विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या निघल्या, त्यामुळे काही प्रमाणात काही पालकांनी नाराजी व्यक्त केली किंवा एक वेगळा विषय म्हणून खळबळ उडाली असं म्हटलं तरी वावगं ठरतं. तर त्या संदर्भात जे सेंट्रल किचन आहे कोटमदरा म्हणजे घोडेगावजवळ, तर तिथून ते अन्न तयार करून विद्यार्थ्यांना सकस आणि चांगल्या पद्धतीने भोजन देण्याचा प्रयत्न आदिवासी प्रकल्प कार्यालयातून होत होता. परंतु दुर्दैवाने विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या निघाल्याने पालक किंवा विविध संघटना यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात आक्रोश करून संबंधित जे अधीक्षक आहे किंवा त्यांच्यावर कारवाई करावं, इतरांवर कारवाई करावं अशी जी मागणी केली. त्या संदर्भात आज Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या मंचर येथील स्टुडिओमध्ये प्रकल्प अधिकारी संदीप पाटील आलेले आहेत. तर त्यांच्याकडून याबाबत थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. सर, नेमकी काय परिस्थिती झाली, काय झालं नेमकं, आळ्या निघल्या किंवा याबाबत काय उपाययोजना झाली, काय सांगू शकाल?
नमस्कार. अ, मी संदीप पाटील, प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास प्रकल्प घोडेगाव. आमच्या कार्यालयाच्या अधीनस्थ तेवीस आश्रमशाळा आहेत. अ, त्यापैकी अ, मध्यवर्ती स्वयंपाकगृह कोटमदरा अ, येथून अ, सोळा शाळांना अ, अ, विद्यार्थ्यांच्यासाठी भोजन आणि नाश्त्याचा पुरवठा केला जातो आहे. सकाळी नाश्ता, अ, दुपारी जेवण, अ, परत चार वाजता स्नॅक्स आणि संध्याकाळी परत अ, जेवण, अ, असा अ, एकंदरीत म्हणजे जेवणाचा टाईम टेबल असते. आणि जवळपास पा पाच हजार विद्यार्थ्यांना अ, हे अ, आपलं जेवण या स्वयंपाकघरातून पुरवलं जाते. अ, सात तारखेला गोहे येथील आश्रमशाळेमध्ये अ, सोयाबीनच्या भाजीमध्ये आळ्या सापडल्याचा प्रकार निदर्शनास आला. त्याच्यानंतर अ, अ, विविध संघटनांनी अ, कार्यालयाकडे अ, आंदोलनं करून अ, त्या संबंधित कर्मचारी आणि संस्थेवर कारवाई करायची मागणी केली. त्यानुसार अ, आम्ही अ, सोमवारी अ, तसंच मंगळवारी या संघटनाशी चर्चा केली आणि अ, आम्ही थोडी त्या किचनला भेट देऊन अ, सद्यस्थिती जाणून घेतली. तर अ, एकंदरीत अ, सर्व आम्ही चौकशी आणि अ, ह्याचा अ, अवलोकन केलं असता, हां, तर अ, त्याच्यामध्ये अ, अ, किचनमधनं अ, ते अ, जे सोयाबीन होतं बॉईल केलेलं होतं, बॉईल करून त्याची भाजी केलेली होती, मसाला वगैरे.
अहवाल अहवाल
तर अ, तिथे एक प्रयोगशाळाही आहे आपली, त्याच्यामध्येही त्यांनी हे केलं. तर अ, त्याच्यामध्ये त्या आळ्या दिसलेल्या नव्हत्या, परंतु शाळेमध्ये ज्यावेळेला हे केलं, ते उचकटून बघितलं, त्यावेळेला त्या दिसून आल्या. तरी आम्ही काय केलेलं आहे की ह्या ह्याच्यानुसार अ, म्हणजे एकूण आमच्या सोळा शाळा आहेत, त्याच्यापैकी दहा शाळेमध्ये अ, अ, ह्या म्हणजे हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर अ, त्याच्यातल्या थोड्या शाळांना आम्ही अ, गोहे असेल, सोमतवाडी असेल, अ, ह्या शाळांना दुसरी आम्ही पर्यायी दुसरी भाजी दिली, अ, पिठलं वगैरे तयार करून अ, लगेच.
जेवणाचे.
आणि त्यानंतर <clears throat> सहा शाळांमध्ये अ, मुलं जेवलेली होती, तर त्यामध्ये त्या शिक्षक आणि त्यांना कोणतीही ते हे दिसून आले नाही. आणि आता सोमवारी मंगळवारी आमचे मेडिकलचे कॅम्पही झाले तिथून. तर अ, अद्याप असं कुठल्याही मुलाला काही म्हणजे अ, त्या ह्या प्रकारामुळे काय आरोग्यास वगैरे हानी झालेली नाही. आणि त्यानंतर आम्ही काय केलं की फूड अँड ड्रग्ज जी पुण्याची ही आहे अन्न व प्रशासन संस्था, त्यांना आम्ही अ, त्यांचे नमुने घेण्यासाठी हे केलेलं होतं, तर ते आज नमुने घेऊन गेलेले होते.
संस्था.
आणि अ, तसेच वरिष्ठ कार्यालयास आम्ही हा सगळा अहवाल सादर केल्यानंतर अ, तेथील दोन कर्मचारी आहेत, त्यांना तात्पुरतं अ, चौकशी होईपर्यंत सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
अहवाल पाठव.
आणि पूर्णतः चौकशी करून अ, व अहवाल वरिष्ठ कार्यालयास आम्ही सादर करतो आणि त्यानंतर असेल जी असेल ती उचित कार्यवाही संस्थेवर करण्याची मागणी आम्ही अ, शासनाकडे केलेली आहे. आणि आता सध्या चौकशी चालू आहे, चौकशी पूर्ण होताच कार्यवाही पूर्ण करण्यात येईल. धन्यवाद.
एकंदर आदिवासी प्रकल्प कार्यालयातील जे कर्मचारी किंवा अधिकारी आहेत ते बऱ्यापैकी स्थानिक आहेत किंवा आपल्या जवळचेच आहेत, परंतु ही झालेली दुर्दैवी घटना आहे आणि असं व्हायला नको होतं हे म्हणणं बरोबर आहे, पण कुठंतरी काहीतरी संघटनांनी किंवा इतर माध्यमांनी या संदर्भात मोठ्या प्रमाणात एक वेगळीच मोहीम सुरू केल्याचं दिसून येते. ठीक आहे, कारवाई झाली, तो प्रशासनाचा कामकाजाचा भाग आहे, अहवाल दिला, त्या पद्धतीने कारवाई झाली आणि त्या माध्यमातून आदिवासी प्रकल्पाचे काही उपक्रमसुद्धा चांगले आहेत, त्याचे कौतुक होणं गरजेचं आहे. म्हणजे आपण काय म्हणजे आळ्या निघाल्यामुळे आळ्या निघाल्यामुळे संबंधित कर्मचारी निलंबित झाले त्याचं समर्थन करत नसलो तरी एक मानवता भावनेतून समजा जी चूक झाली ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न आदिवासी प्रकल्प कार्यालयाने केलेला आहे. आणि या संदर्भात आदिवासी प्रकल्प कार्यालयातील मुख्य म्हणजे संदीप पाटील आहेत किंवा त्यांच्याशी मगाशी माझी चर्चा झाली तर त्यांनी असंही सांगितलं, कोणाच्या काही स समज असतील, गैरसमज असतील किंवा काही असेल त्यांनी थेट माझ्याकडे यावं, संवाद झाला पाहिजे आणि त्याच्यातून नक्कीच सकारात्मक मार्ग निघेल असा आशावादही त्यांनी व्यक्त केलेला आहे. याबाबत आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांना जेवण देण्यासाठी आदिवासी प्रकल्प कार्यालय कार्यालय आणि तेथील अधिकारी कार्यरत आहे. तर याबाबत अधिक चांगल्या पद्धतीने सकस भोजन आणि इतर चांगल्या सुविधा देण्यासाठी आता स्वतः संदीप पाटील सर आहेत किंवा इतर त्यांचे सहकारी आहेत ते लक्ष ठेवून आहेत, जेणेकरून असा प्रकार होणार नाही याची ते काळजी घेत आहे.
अ, ही अ, जी योजना आहे ही शासनाने अ, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या फंडातनं अ, शासन निर्णय होऊन या संस्थेची निवड के- करण्यात आलेली होती. तर अ, मागच्या म्हणजे जून दोन हजार तेवीसपासून ही योजना आपल्याकडे सोळा आश्रमशाळेमधनं लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे मुळात उद्देश होता की पूर्वी शाळेमधनं मुलांना सकस आहार, म्हणजे पूर्वी बऱ्याच तक्रारी भोजनाच्या ह्यानं वगैरे येत होत्या, त्यामुळे मग या स्त्री शक्ती संस्थेची निवड केली आणि मुलांना सकस आहार मिळावा, त्यांना म्हणजे चांगल्या प्रतीचं जेवण मिळावं याच्यासाठी ही चालू केलेली योजना होती. तरी आता ही झालेली ही आहे, मी म्हणजे याच्यामध्ये कुणाशी पाठीशी घालण्याचाही उद्देश नाही, तर ही सेंट्रल गव्हर्नमेंटनं केलेली एक चांगली योजना आहे. तर ह्याच्यामध्ये ज्या काय सुधारणा होतील त्या आम्ही करतो. त्याच्यामध्ये काय म्हणजे च चपाती वगैरे आता ज्या मशीनवर केल्या जातात त्या आम्ही बघतो की त्याच्यामध्ये कसा बदल करून मनुष्यबळ लावून वगैरे काय करता येते, त्याच्यामध्ये ज्या काय त्रुटी आहेत त्या हे करून चांगल्या प्रतीचं जेवण करण्याचा जेवण देण्याचा मुलांना आम्ही प्रयत्न करतो.
चांगल्या पद्धतीने.
ज्यायोगे मुलांना चांगलं जेवण मिळेल, त्यांना चा चांगली तब्येत वगैरे त्यांची चांगली राहील आणि त्या ह्याच्यातून चांगलं शिक्षण मिळेल, या ह्यानं आपण म्हणजे ह्यासाठी आम्ही कार्यरत आहोत.
म्हणजे एकंदर सरांनी सांगितलं का संस्था आणि किंवा जे प्रकल्प कार्यालयामार्फत जे नियमाने होणार किंवा पारदर्शक पद्धतीने जे कामकाज चालतं त्या पद्धतीने चालेल आणि कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, हे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे हे सर्वात महत्त्वाचं आहे, त्याचं समर्थन ते करत नाहीत का आळ्या निघाल्या किंवा हे व्हायला नको हे स्पष्ट सांगितले, परंतु ही चूक झाली ती चूक मान्य केलेली आहे आणि अशा पद्धतीने पुन्हा घटना घडू नये यासाठी ते कार्यरत आहेत. तर याबाबत अजून काय संदीप पाटील सर बोलतात का पाहूया. सर, काय नेमकं अजून काय सांगायचं तुम्हाला?
बाकी त्या संस्थेवर कारवाईचा जो विषय आहे तो आम्ही वर शासनाकडे प्रस्तावित केलेला आहे. अन्न प्रशासन व वर शासनाचे आदेश मिळताच त्याच्या त्यावर योग्य ती कारवाई होईल. आणि बाकी मग ह्याच्यातून एकंदरीत सर्व जरी ही घटना घडलेली असेल तरी मुलांचा, आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा विचार करून त्यांना म्हणजे जिथे काय त्रुटी आहेत त्या आम्ही दूर करू आणि चांगलं भोजन त्यांना देण्याचा म्हणजे प्रयत्न करू नक्की, आणि चांगलं भोजन मिळेल याची मी खात्री देतो, आम्ही देतो.
तर ठीक आहे, आता संदीप सरांनी सांगितलंय चांगलं भोजन दिलं जाईल, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील आणि कोणाच्या काही शंका असेल तर थेट सरांकडे आले घोडेगाव प्रकल्प कार्यालयात तर त्यांना ते मार्गदर्शन करतील किंवा शंकांचं निरसन करतील. तर याबाबत आपण आता त्यांचा अमूल्य वेळ घेऊन ते Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या मंचर येथील स्टुडिओमध्ये आले, त्यांचं मी आभार मानतो. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनी, कॅमेरामन.